सुप्रीम कोर्टाने सांगितल्याप्रमाणे अखेर नाही होय करत निवडणूक आयोगाने इलेक्टोरल बॉण्डच्युत देणगीदारांची नावं आणि कोणत्या पक्षाला किती बॉन्ड मिळाले हे जाहीर केलंय. मात्र ही नावं जाहीर करताना निवडणूक आयोगाने बॉन्डचा सिरियल नंबर दिला नाहीये. त्यामुळे कोणत्या कंपनीने राजकीय पक्षांना निधी दिला आहे आपल्याला सहज कळतं. सोबतच कोणत्या पक्षाला कधी आणि किती निधी मिळाला हे देखील कळतं. मात्र त्याचवेळी या दोन्ही डेटाला कनेक्ट करता येत नसल्याने कोणत्या देणगीदाराने कोणत्या पक्षाला निधी दिला हे मात्र अजून तरी उघड होत नाहीये. महत्वाचं म्हणजे अडाणी आणि अंबानी यांची देखील थेट कनेक्शन समोर आली नाहीयेत. पण तरीही जी माहिती समोर येते त्यातून देखील काही इंटरेस्टिंग एलिमेंट समोर आलेत. यातील जे टॉप टू चे देणगीदार आहेत त्यांच्याबद्दल धक्कादायक माहिती समोर आली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात यावरून मोठं राजकीय वादळ देखील होऊ शकतं. त्यामुळे हे दोन टॉप टू चे देणगीदार कोण आहेत जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात InfoWari. तर इलेक्टोरल बॉन्डमध्ये सर्वात जास्त निधी देणारा व्यक्ती आहे लॉटरी कंपनीचा मालक सेंटियागो मार्टिन, जो लॉटरी किंग म्हणून ओळखला जातो. त्याच्या कंपनीने एक हजार तीनशे अडुसष्ट कोटी रुपयांसह दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस दरम्यान निवडणूक रोखे वापरून राजकीय पक्षांना सर्वाधिक देणगी दिली. डिसेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये स्थापित फ्युचर गेमिंग आणि हॉटेल सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेडचा सँटियागो मार्टिन हा मालक आहे. सँटियागोच्या वेबसाईटनुसार तो वयाच्या तेराव्या वर्षी या व्यापारात आला. गेल्या काही वर्षात त्याने देशभरात लॉटरी व्यापाराचं नेटवर्क विकसित केलं. त्यांचा व्यवसाय संपूर्ण भारतात पसरलेला आहे. मोठ्या प्रमाणावर दक्षिणेत काम केल्यानंतर त्याने सिक्कीम, पश्चिम बंगाल, पंजाब, महाराष्ट्र आणि म्यानमारमध्ये देखील आपला व्यवसाय विस्तारित केला. लॉटरी व्यतिरिक्त सँटियागोचे रिअल इस्टेट, बांधकाम, कापड, ऑनलाईन गेमिंग, कॅसिनो आणि बांधकाम साहित्य या क्षेत्रात देखील व्यवसाय आहेत. सोबतच मार्टिन हा नेहमीच तपास यंत्रणांच्या रडारवर राहिलाय. दोन हजार पंधरा मध्ये मार्टिनवर कर्नाटकात झालेल्या लॉटरी घोटाळ्यामध्ये आरोप झाले होते. दोन हजार एकोणीस मध्ये ईडीने मार्टिनच्या विरोधात मनी लॉन्ड्रिंगची केस सुद्धा टाकली होती. ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये आयकर खात्याने कोइंबत्तूर मधील मार्टिनच्या मालमत्तेवर छापे घातले. मार्टिन हा सुरुवातीपासूनच द्रविड मुनेत्र कझागम म्हणजेच डीएमकेच्या जवळचा मानला जातो. त्याने डीएमकेचे अध्यक्ष करुणानिधी यांच्या चित्रपटाची निर्मिती देखील केली. पण त्याचवेळी एवढ्या सगळ्या चौकशा लागून देखील बिझनेस चालवू ठेवणाऱ्या मार्टिनने नेमक्या कोणत्या पक्षांना किती देणगी दिली हे मात्र स्पष्ट झालं नाहीये. सँटियागो सारखीच दुसरी देखील केस आहे. मेघा इंजिनिअरिंग अँड इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेडने देणगीच्या माध्यमातून एक हजार दोनशे कोटी रुपये दिलेत आणि तेही दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस या पहिल्या चार वर्षात. एमईआयएल ची स्थापना मेघा अभियांत्रिकी एंटरप्राइजेस म्हणून एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये पेमी रेड्डी पिच्ची रेड्डी या हैदराबाद मधील उद्योगपतींनी केली होती. आंध्र प्रदेशातील एका शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या रेड्डी यांनी सुरुवातीला नगरपालिकांसाठी पाईप्सचं उत्पादन केलं.
दोन हजार सहा मध्ये त्यांनी कंपनीचं नाव बदलून मेघा इंजिनिअरिंग अँड इन्फ्रास्ट्रक्चर्स असं ठेवलं. त्यांचा पुतण्या पी व्ही कृष्णा रेड्डी, जो एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये त्यांना सामील झाला, तो आता ही कंपनी चालवतो. या कंपनीने एप्रिल दोन हजार एकोणीस मध्ये पहिल्यांदा इलेक्टोरल बॉन्ड खरेदी केले होते. त्यानंतर या कंपनीवर ऑक्टोबर दोन हजार एकोणीस मध्ये ईडीची रेड पडली. कंपनीचे मालक हे तेलंगणाचे असल्यामुळे सुरुवातीला बी आर एस पक्षाची मेहरबानी असल्याचा या कंपनीवर आरोप होतो. जगातील सर्वात मोठा असलेला कालेश्वरम डॅम प्रोजेक्ट याच कंपनीने पूर्ण केला. नंतर केंद्र सरकारकडून या कंपनीला मोठं प्रोजेक्ट मिळालं. दोन हजार वीस मध्ये देशातल्या अनेक दिग्गज कंपन्यांना मागे टाकत या कंपनीने चार हजार पाचशे नऊ कोटींचं झोजिला बोगदा बांधण्याचं कॉन्ट्रॅक्ट जिंकलं. असंच महाराष्ट्राच्या प्रकल्पात देखील झालं. एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये एम ई I एलने लार्सन अँड टुब्रोला यांना मागे टाकून मुंबईची महत्वाकांक्षी ठाणे बोरिवली बोगदा प्रकल्प उभारण्यासाठी चौदा हजार चारशे कोटी रुपयांची एकूण बोली जिंकली होती. पण त्याचवेळी एम ई I एलने ही बोली लावण्याच्या आधी एक महिना आणि बोली लावल्यानंतर एक महिना शेकडो कोटींचे बॉन्ड खरेदी केले होते. मात्र या बॉन्डच्या माध्यमातून एम ई I एलने कमिशन भरलं का हा मुद्दा तर होतो, मात्र सिरियल नंबर नसल्याने केवळ देणगी कोणाला गेली याचा अंदाजच बांधता येतो. अजून एक या कंपनीचा मालक रेड्डी टीव्ही नाईन नेटवर्कचा बिगेस्ट शेअर होल्डर पण आहे. मात्र आता सुप्रीम कोर्टाने चपराक दिल्यानंतर निवडणूक आयोगाला आता हे बॉन्ड कोणाला दिले याची नावं देखील जाहीर करावी लागणार आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.